नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी वीरेंद्र बोराडे आणि आपण बघत आहात अर्थातच गोष्टी महत्त्वाच्या माझ्या यूट्यूब चॅनलला. शेतकरी बंधूंनो, खरीप 2025मध्ये जवळजवळ सर्वच जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे भरपूर प्रमाणात नुकसान झालं. त्यानंतर सरकारने भलं मोठं पॅकेज जाहीर केलं. प्रति हेक्टरी जी मदत जाहीर केली ती भली मोठी केली आणि प्रत्यक्षात किती मिळाली याच्या खोलात मी जात नाही, परंतु आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे ती पीक विम्याची. तर आपणास सांगू इच्छितो की पीक विम्यामध्ये मागील वर्षी 3-4 ट्रिगर होते, परंतु यावर्षी अंतिम पीक कापणी अहवाल या तत्वावरच फक्त आपल्याला पीक विमा मिळणार आहे. आणि आता सरकारने जवळजवळ सर्वच जिल्ह्याची अंतिम पीकवारी पैसेवारी ही जाहीर केली असून जवळजवळ सर्वच जिल्ह्यामध्ये 50 पैशापेक्षा कमी आणेवारी लागलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे आणि लवकरच शेतकऱ्यांना पीक विमा प्राप्त होईल. तर आपण आज जाणून घेऊ बुलढाणा जिल्ह्यातील 13 तालुक्यातील पैसेवारी. तर जाणून घेऊ बुलढाणा जिल्ह्यातील 13 तालुक्यातील पैसेवारी सरकारने काय जाहीर केलेली आहे. तर बुलढाणा तालुक्यामध्ये 98 गावांची पैसेवारी ही 48 पैसे आहे. चिखली तालुक्यातील 144 गावाकरिता 49 पैसे, देऊळगाव राजा येथील 64 गावाकरिता 48 पैसे, मेहकर तालुक्यातील 161 गावाकरिता 46 पैसे, तर सर्वात कमी लोणार येथील पैसेवारी 91 गावाकरिता 45 पैसे, तसेच सिंदखेड राजा देखील 114 गावाकरिता 45 पैसे, मलकापुरातील 73 गावाकरिता 46 पैसे, मोताळा तालुक्यातील 120 गावाकरिता 47 पैसे, नांदुरा तालुक्यातील 112 गावाकरिता 46, मोताळा तालुक्यातील 120 गावाकरिता 47 पैसे, नांदुरा तालुक्यातील 112 गावाकरिता 46 पैसे, खामगाव तालुक्यातील 146 गावाकरिता 48 पैसे, तर सेगाव तालुक्यातील 73 गावाकरिता 49 पैसे, जळगाव जामोद तालुक्यातील 119 गावाकरिता 49 पैसे, तर संग्रामपूर तालुक्यातील 105 गावाकरिता 48 पैसे.
तर बुलढाणा जिल्ह्याची एकूण सरासरी ही 47 पैसे. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील गावं 1420 गावाकरिता ही अंतिम आणेवारी जाहीर करण्यात आली आणि आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग हा जवळजवळ मोकळा झालेला आहे. जवळजवळ सर्वच महसूल मंडळ पीक विम्याकरिता पात्र होतील आणि शासनाचा आदेश आहे की अंतिम पीक कापणी अहवाल प्राप्त झाल्यानंतर जवळजवळ 21 दिवसाच्या आत, 21 दिवसापर्यंत किंवा 21 दिवसाच्या नंतर पीक विमा कंपनीने पीक विमा हा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावा. मात्र आता याला राजकारणी लोकांचा दबाव तंत्र महत्त्वाचं आहे. त्यांनी जर पीक विमा कंपनीवर दबाव टाकला तर 15 जानेवारीनंतर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार. ही होती पीक विमा आणि अंतिम पीक कापणीच्या आधारित पैसेवारी संदर्भातील व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलला ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर प्राप्त होतील. नमस्कार.